नमस्कार मंडळी, चला तर आज आपण दोन किलो कैरीचं मस्त चटपटीत दोन वर्ष टिकणारं लोणचं बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने हे लोणचं बनवलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वर्ष दोन वर्ष टिकणारं चटपटीत लोणचं नक्की बनवून बघा. बघू शकता काय मस्त दिसत आहे, तोंडाला पाणी सुटेल असं ते लोणचं तयार झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि बघू शकता काय मस्त रंगसुद्धा आलेला आहे. बरणीमध्ये भरून ठेवलं, काचेच्या किंवा कोणत्याही प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये दोन वर्ष हे सहज टिकतं. चला तर मग आता इथे आपण ह्या लोणच्याच्या ज्या कैऱ्या असतात त्या कैऱ्या मी बाजारातूनच धुवून, स्वच्छ धुवून फोडून आणलेल्या आहेत अशा पद्धतीच्या, कारण माझ्याकडे अडकिता किंवा अशा पद्धतीचं काही नाही कट करण्यासाठी, कारण ही कैरी एकदम पक्की असते आणि कैरी निवडताना एकदम आंबट पाहूनच, म्हणजे अशी मोठी गोल कैरी असते ना त्या पद्धतीचीच कैरी निवडायची आहे. सुकलेली कैरी अजिबात घ्यायची नाही लोणच्यासाठी, किंवा मग पिकलेल्या आंब्यासारखी अशी थोडीशी दबणारी किंवा अशी बिलबिली टाईप ती सुद्धा घ्यायची नाही. कडक, एकदम कडक कैरी आपल्याला हवी आहे आणि तीच आपल्याला स्वच्छ धुवून नंतरच आपण तिला फोडून आणायचं आहे. जर तुम्ही बाजारामधून घेणार असाल तर घरूनच तुम्ही थोडंसं पाणी घेऊन जाऊ शकता बाटलीमध्ये आणि तिथं धुवून तुम्ही ती कट करून घेऊ शकता, कारण बाजारामध्ये अशा पद्धतीचे खूप लोकं असतात की ते कट करून देतात. चला तर मग सगळ्या कैऱ्या मी या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, नंतर कट करून घेतल्या आणि आता यामधल्या जी कोळी असते ना ती कोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. कोळीच्या खालचं अशा पद्धतीचं जे टर्पल असतं ते सुद्धा काढून घ्यायचं आहे, म्हणजे लोणचं एकदम छान असं तयार होतं. चला तर मग सगळ्या आपण निवडून घेतलेल्या आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे कापड घ्यायचं आहे, याने आपण सगळी कैरी आता पुसून घेणार आहोत, कारण याला कचरा वगैरे भरपूर काय काय लागलेलं असतं, माती वगैरे, त्यामुळे सगळ्या कैऱ्या याच पद्धतीने पुसून घ्यायच्या आणि एका कापडावरती आपल्याला फॅनखाली सुकवायला ठेवायच्या आहेत. उन्हामध्ये अजिबात सुकवायच्या नाही या कैऱ्या, नाहीतर लोणचंसुद्धा एकदम चविष्ट असं बनणार नाही किंवा एकदम कडक असं होईल, त्यामुळे सावलीमध्येच यांना सुकवून घ्यायचं आहे. चला तर सगळ्या कैऱ्या इथे मी अशाच पद्धतीने पुसून घेतलेल्या आहे आणि फॅनखाली सुकवायला ठेवलेल्या आहे. जो देठाचा भाग असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग लोणच्यामध्ये त्याचं चीक वगैरे सगळं उतरू शकतं. चला तर मग सगळ्या कैऱ्या याच पद्धतीने पुसून ठेवल्या. आपण एक तासभर अशाच ठेवूयात. त्यानंतर आपण याला हळद आणि मीठ लावून ठेवणार आहोत, म्हणजे रात्रभर आपल्याला याला मुरवायला ठेवायचं आहे हळद आणि मिठामध्ये. तर बघू शकता आता रात्री रात्री यामध्ये तीन चमचे हळद आणि तीन चमचे मीठ टाकून ठेवायचं. जर तुमच्याकडे जाडं मीठ असेल, खडा मीठ, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर तीन चमचे मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. हे चमचे एकदम छोट्या साईजचे आहे. आता मीठसुद्धा तेवढंच टाकून घ्यायचं आहे, तीन चमचेच. जर तुमच्याकडे खडा मीठ असेल तर ते वापरलं तर अतिउत्तम, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. चला तर एका डिशमध्ये मी सगळं याला हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. कैऱ्या अशा पद्धतीने खालीवर करून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या कैऱ्यांना एकदम हळद आणि मीठ लागलं पाहिजे. चला तर मग आता हळद मीठ लावून ठेवलं, याला आपण असंच झाकून ठेवणार आहोत. आपण याला सकाळी बघूयात. तर ह्या कैऱ्या खूप मस्त अशा ओल्या होतात आणि मॉइश्चर सोडतात, त्यामुळे कैरीमध्ये अजिबात पाणी शिल्लक राहत नाही आणि कैरी वर्ष ते दोन वर्ष ही आपलं हे लोणचं छान असं टिकलं जातं, अजिबात खराब होत नाही, बुरशीसुद्धा लागत नाही.
चला तर आता कैऱ्यांना लावून ठेवलेलं आहे रात्री हळद आणि मीठ, याला आपण झाकून ठेवणार आहोत. तर अगोदर मी कापडाने बांधून घेणार आहे अशा पद्धतीने आणि वरून ताट ठेवणार आहे. आपण याला सकाळी बघणार आहोत आता. तर हळदी आणि मिठामुळे एकदम असं पाणी सुटतं, बघू शकता. सकाळी मी तुम्हाला ह्या कैऱ्या दाखवत आहे, एकदम ओल्या झालेल्या आहे आणि पाणी जे आहे ते खाली साठलेलं आहे. आपण बघू शकता किती मॉइश्चर असं सोडलेलं आहे कैरीने. आपण याला आता फॅन खाली पुन्हा सुकवायला ठेवायचं आहे. यातलं पाणी टाकून द्यायचं आहे, अजिबात वापरायचं नाही ते. ते एकदम असं पाणी ओलं पाणी असतं, त्यामुळे कैरी खराब होऊ शकते. आता एका कापडावरती मी आता फॅन खाली ह्या कैऱ्या सगळ्या सुकून घेणार आहे. तर ह्या कैऱ्या एकदम छोट्या आकाराच्या होत्या, त्यामुळे त्या बारीक कट करता येत नव्हत्या, त्यामुळे अशा पद्धतीच्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्यानंतर आपण जेव्हा लोणचं घालतो, जे मूर्त लोणचं, तेव्हा एकदम बारीक अशा ह्या कैऱ्या होतात. आता इथे मी तीन चमचे मोहरी घेतलेली आहे, त्याला मिक्सरमध्ये अशा पद्धतीचं फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर काळे मिरे घेतलेले आहे सात आठ आणि दोन चार इथे मी लवंगा घेतलेल्या आहे, काही लसूण घेतलेला आहे बारीक तुकडे करून, दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. गॅसवर आता कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल थोडंसं टाकायचं, नंतर आपण म्हणजे एकूण आपल्याला एक वाटी तेल लागणार आहे, पुन्हा अर्धी वाटी मी वापरणार आहे. चला तर मग अर्धी वाटीतलं मी तेल थोडंसं टाकून घेतलं. आपण अगोदर यामध्ये लवंगा आणि मिरे घालून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये लसूणसुद्धा टाकणार आहोत. सगळं छान असं तांबूस रंगावरती होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजेच तळून घ्यायचं आहे. छान लसूण ब्राऊन झाला की लगेच यामध्ये मिरची आणि जे आपण मोहरी बारीक करून घेतलेली होती ना ती टाकून घ्यायची. जास्त बारीक करायची नाही मोहरी, तर चालू मिक्सर करून आपल्याला अशा पद्धतीची मोहरी बारीक करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल तर ती वापरू शकता किंवा घरगुती पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीची मोहरी बारीक करून घेऊ शकता. चला तर एक दोन मिनटं आपण तेलामध्ये मोहरीची डाळ आणि मिरची पावडरसुद्धा परतून घेतली. आता आपण ह्या कैरीच्या फोडींवरती आपण हे टाकून घेणार आहोत. आता कैरीच्या फोडीसुद्धा मस्त सुकल्या गेलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे. पुन्हा जे उरलेलं तेल आहे आपण त्यामध्ये पुन्हा एक फोडणी तयार करणार आहोत. तर इथे मी आता रामबंधूचा जो रेडीमेड मसाला असतो तो वापरणार आहे अर्धा पॅक. तर तुम्ही अशा पद्धतीचा मसाला जास्त करून सुद्धा वापरू शकता किंवा नाही वापरला तरी देखील चालणार आहे. रेडीमेड वापरला तो सुद्धा यामध्ये तुम्ही छान असा वापरू शकता, कारण खूप मस्त हे लोणचं तयार होतं. घरगुती पद्धतीने लोणचं बनवलेलं आहे, त्यामुळे मी ह्या पद्धतीने अगोदर लोणच्यामध्ये लसूण, लवंगा आणि काळी मिरी घातलेली आहे, त्यामुळे लो लोणच्याची चव खूप मस्त लागते. तर बघू शकता ऐंशी रुपयाचा हा पॅक आहे, तर यातला मी अर्धाच टाकणार आहे. तर यामध्ये सुद्धा मेथीचे दाणे वगैरे भरपूर काय काय असतं, त्यामुळे तर आता मी उरलेलं सगळं तेल टाकून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे एकूण एक वाटीभर तेल मला इथे लागलेलं आहे. आणि आपण नंतरसुद्धा टाकणार आहोत, म्हणजे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. अजून आपण पाव वाटी इथे तेल टाकून घेणार आहोत शेवटी सगळ्यात. चला तर मग अर्धा मसाला मी या तेलामध्ये टाकून घेतला. एक दोन मिनटं फक्त आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे गरम तेलामध्ये आणि गरमागरम तेल आपल्याला हे कैऱ्यांवरती म्हणजे लोणच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघू शकता काय मस्त असं रंग आलेला आहे कैऱ्यांना किंवा या लोणच्याला. खूप मस्त हे लोणचं तयार होतं. अगदी दोन वर्ष हे लोणचं सहज टिकतं. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेलं आहे. मी दरवर्षी याच पद्धतीने बनवत असते. म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी नक्की शेअर करावी आणि तुम्हीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने हे लोणचं नक्की बनवून बघा. चला तर मग आता मसाला छान मिक्स करून घेऊयात आणि अजून थोडंसं तेल आपण यामध्ये फक्त तेलच गरम करून टाकणार आहोत. म्हणजे एकूण इथे तेल मला एक वाटी एकदम फुल भरलेली लागलेलं आहे. तर इथे तेलाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, जास्त वापरलं तेल तरी देखील चालणार आहे आणि तेलामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही. तर बघू शकता इथे छान मिक्स करून झालेलं आहे. अजून थोडंसं तेल मी म्हणजे अर्धे वाटीपेक्षा थोडंसं कमी पाव वाटी तेल इथे मी घेणार आहे गरम करून थोडंसं. आता कढाईमध्ये थोडासा मसाला लागलेला आहे, सगळा मिक्स करून घ्यायचा आणि हे तेल गरम करून आपल्याला पुन्हा ह्या लोणच्यावर ओतून घ्यायचं आहे. तर आपण आता हे लोणच्यावरती हे सगळं तेल वगैरे सगळं मसाला आपण यावरती ओतून घेतलेला आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊयात आणि असंच आपण याला भिजून घेणार आहोत किंवा मॅरिनेट करून घेणार आहोत एक पंधरा मिनटं किंवा अर्धा तास. त्यानंतर आपण एका बरणीमध्ये सहज भरून ठेवू शकतो. तर हे वर्ष दोन वर्ष सहज टिकतं. बघू शकता काय मस्त असं लोणचं दिसत आहे चटपटीत, पाहता क्षणी खावंसं वाटेल इतकं मस्त चटपटीत हे लोणचं दिसत आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. चला तर सगळं लोणचं आता तयार झालेलं आहे. एक अर्धा तास मी असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं मुरण्यासाठी. चला तर एका काचेच्या बरणीमध्ये मी हे लोणचं भरून घेणार आहे. सगळ्या फोडींना व्यवस्थित असा मसाला लागलेला आहे. एकदम चटपटीत आणि मस्त चवीचं हे लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. या पद्धतीचं साधं सोपं गावरान पद्धतीचं लोणचं नक्की बनवून बघा. तर तुम्हाला वाटल्यास बरणीमध्ये तुम्ही तेल पुन्हा टाकू शकता आणि रोजच्या रोज आपल्याला हे हलवून घ्यायचे आहे बरणी, त्यामुळे सगळ्या लोणच्याला छान असा मसाला लागला जातो आणि लोणचंसुद्धा खराब होत नाही. दोन वर्ष हे लोणचं सहज टिकलं जातं. तर बघू शकता काय मस्त असं लोणचं झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.